शेतकरी मित्रांनो, यावर्षी जे आहे ते आपल्याला रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये ज्वारीची लागवड झालेली आहे. आणि अशातच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे की आपल्या बऱ्याच शेतकरी बंधूंनी विठ्ठल नावाच्या जे ज्वारी आहे, ते वाण आहे, त्याला पसंती दिलेली आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंना ते वाण बाजारामध्ये मिळायला देखील नसेल, कारण अतिशय मोठ्या प्रमाणात शॉर्टेज निर्माण त्या ठिकाणी त्या वाणाचा झाला होता. ते वाण अतिशय चांगलं आहे, बऱ्याच शेतकरी बंधूंना त्याची माहिती आहे. वाटल्यास तुम्हाला आणखी त्या वाणाबद्दल माहिती पाहिजे असेल, ते वाण एवढं मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध का आहे, तर आपण त्यावरती लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा. विठ्ठल वाणाबद्दल स्पेशल एक व्हिडिओ आपण नक्की घेऊन येऊ. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्वारी पिकामध्ये आपण जर लागवड केली असेल तर लागवडीनंतर आपण कोणतं तणनाशक फवारायला पाहिजे, जेणेकरून ज्वारीमध्ये जे काही तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ते मदत करू शकतं. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer YouTube चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या ज्वारी पिकामध्ये जे काही आपल्याला तण नियंत्रण आपल्याला करायचं असते तर त्यासाठी आपल्याला लागवडीनंतर साधारणतः 25 ते 30 दिवसांनी तण नियंत्रणासाठी पहिली फवारणी करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तण नियंत्रणासाठी आपण कोणती तणनाशकाची फवारली पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्वारी पिकाला काहीच त्रास होणार नाही, परंतु आपल्या ज्वारी पिकामध्ये जे तण नियंत्रण आहे ते चांगल्या पद्धतीनं होईल. 2,4-D ज्यामध्ये तुम्हाला डायअमाइन सॉल्ट 58% जे घटक असणारं पाहायला मिळेल, कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. आणि हे घेऊन आपल्याला ज्वारी पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करायची आहे. तर याचं जे प्रमाण आहे ते 50 मिली प्रतिपंप आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये एक घटक घ्यायचा आहे, ते म्हणजे ॲट्राझिन 50% WP फॉर्म्युलेशनमध्ये, आणि याचा वापर आपल्याला 50 मिली प्रतिपंप असं करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला 2,4-D 50 milli घ्यायचं आहे एका पंपसाठी आणि ॲट्राझिन 50% जे आहे ते घ्यायचं आहे 50 मिली एका पंपसाठी. या दोघांना एकत्रित करून आपल्याला ज्वारी पिकामध्ये याची तण नियंत्रणासाठी चांगली फवारणी करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण ज्वारी पिकामध्ये नक्कीच तण नियंत्रण करू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्वारी पिकाबद्दल नवनवीन माहिती जी आहे आपल्या चॅनलवर वेळोवेळी आता येतच जाणार आहे. ज्वारी पिकाबद्दलच्या काही मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत, खत नियोजन कसं करायला पाहिजे, फवारणी नियोजन कसं करायला पाहिजे, या संपूर्ण गोष्टीची माहिती आपल्या चॅनलवर नक्की शेवटपर्यंत आता या हंगामामध्ये येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून वारंवार नवनवीन माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून मिळत जाईल आणि ज्वारी पिकामध्ये तुम्हाला चांगलं उत्पादन घेण्यास मदत देखील होईल. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.